बाई 8 दिवस झाले तशी घरीच आहे बाई, खर्चायला पैसे राहिले नाही. एक तर कुणी कामालाही सांगा ना.
ते बरं झालं भाऊ शांत.
बाय बाबराव लय दिवसांनी आले तुम्ही.
काय घरीच आहे काय? हा काय मग शांता, तू घरीच राहते?
हा मी 8 दिवस झाले घरीच आहे.
हा का?
मागं 2-3 दिवस गेले त्या नाम्याक,
हा हा
त्याची मेथी उपटायची होती ना, मग झाली मेथी.
हा
लय 2 वावर होते मोठे मोठे, दिली काढून.
हा का?
मग आता 8 दिवस झाले तसे घरीच आहे, मलाही खर्च आहे, पैसे नाही राहिले.
नाही का?
म्हणले कोणी सांगितलं कामाला तर बरं होईल बाई.
बरं झालं मग मी आलो यार, मावले ना तुला एक सांगतो.
हां
आहे का मोकळे आहे तू?
कोण? मी आता मोकळीच आहे.
हा, तुला जोडी कोण आहे की का एकटीच आहे?
मला जोडी आम्ही ना दोघी जणी जात होतो बाई.
अजून कोण होतं तुला जोडी?
ती चंपी नाही खालच्या आळीची, तीन मी जात होते नाम्याक.
हा का? मग पाय तिला विचारू, पाय ना येत असेल तर.
हा का लागते का माणसं तुला?
पाय तर खरी तू विचारू.
अरे देवा, लावा तुमच्याच याच्यावरून फोन.
जर मला काही नंबर माहिती नाही जर जर भेटले ना भाऊ तुम्ही दोघी तर तुला सांगतो.
आणा इकडं. बरं होईल, मला खर्च आहे, पैसे होतील. ती काय म्हणा, तो का कोणी आलं का मला सांगत जाय.
8-10 दिवस मी तुला सांगतो, जर भेटला तुम्ही दोघी तर तुम्हाला मी 8.
हां हॅलो चंपा, काय करू आली? ये ना मा घरी. हा ये, सांगते तुला मग. येऊ राहिली हो.
बरं का शांती,
ते आल्यावर तुम्ही तिला विचारू घ्या. पण आम्ही ना
थांब ना 2 मिनिट, मी काय ऐक ना, जर तुम्ही जर मला दोघी जर भेटले ना तर 8-10 दिवस मी सोडणारच नाही तुम्हाला.
हा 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 ना, बरं होईल, आम्हाला काम मिळून जाईल बाई, घरी बसून का.
हा हा डायरेक्ट 8-10 दिवस. दे मोबाईल तिकडं, फोन येत राहते ना ग.
हा हा
केव्हा येते म्हणली?
येईल ना आता, दम काढा ना. ती खालच्या आईला राहते पा. हा ते बा, ती आली पा.
आली का? कोण ये काय?
हा अगं चंपा
बस बस सर, तू
हे कोण?
बस ना.
तू सर तू.
हे कोण?
अगं तुला मी असं बोलावलं, काय करीत होती घरी?
हम्म. काय नाही ग, जरा केस बनवत होते, पार्लरला जरा जाऊन आले.
हा ना, मला तर मी तर गेलेच नाही बाई.
हम्म. बोल ना. हे कोण आहेत?
अगं हे ते बाबराव नाही का?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा तर त्यांना आहे ना कामाला बाय पाहिजे.
हम्म. बर.
हा तर मग येशील का, आपण जाऊ दोघी जणी.
पण काम काय?
हा काम काय हो बाबराव, काय करायचं तुमचं?
काम
नाही तुमच्या जोगतच आहे, तुमच्या जोगतच आहे, दोघे जोगतच आहे.
हा का? हा हा कसं आहे, आम्ही त्या
पण 8-10 दिवस सोडणार नाही तुम्हाला मी.
सोडणार नाही म्हणजे?
हा 8-10 दिवस
अहो सोडणार नाही म्हणजे काय?
पाय काम आहे बा 8-10 दिवसाचं.
सोडणार नाही म्हणजे अगं म्हणजे ते अशी म्हणताय का 8-10 दिवस तुम्हाला काम आहे बा, दुसरी का जाऊच नका मा.
हा दुसरीकडे जाऊन जाणार नाही.
या
मग तुम्ही पर डे कसं देणार?
पहा आता
परडी देतील ना ते, त्याच्यासाठीच तुला बोलावलं, ठरवून घेऊ ना आपण.
जे जगात चाललं तोच देईल ना मी. हा हा बरं या बा. बरं मी काय म्हणतोय, मावले ना काढायचे.
हा
काढायचंय?
काढायचे काय?
काय काढायचंय?
खरंच काढायचे.
पण काय?
हा, तुम्ही जातेच आहे ना. हा, तू नाम्या उपटायला गेलती.
हो.
हा, त्याची मेथी उपटली नाही का आपण?
हा बरोबर.
मग माल फक्त काढायचे, बाई काय करायचे?
हो का?
अहो काढायचे, पण काय काढायचे ते तर सांगा.
अहो कांदे कांदे.
कांदे काढायचे आहेत.
हा.
हा, असं सांगा ना मग.
मग किती लोक आहेत तिथे कामाला?
नाही, तुम्ही दोघीच आहे फक्त, बायाच भेटा ना मला.
अहो पण दोघींमध्ये ऊन किती लागते?
हा का?
तुम्ही ना फक्त काढायला या.
काढायला?
मावाले हा.
काढायला? काय काढायला?
काय तुम्हाला सांगू का, लय मोठे झाले हो.
हा.
काय?
लय मोठे झाले.
काय?
अहो पण काय ते तर सांगा.
अहो तुम्हाला तिथे गेल्यावर दिसेल, आता काय सांगा.
तिथे तुम्ही मला पहिले नाही, तुम्ही पहिले इथेच सांगा काय ते, तर आम्ही येऊ.
तुम्हाला दाखवशिवाय तुम्हाला मी दाखवशिवाय कळणार नाही.
हो, आम्ही मागे त्या नाम्याची 2 दिवस उपटून दिली मेथी.
हो.
हां.
हा, त्याने आम्हाला रोजही तसा दिला. तुम्ही ना आता या असं कोड्यात बोलू नका, नीट सांगा काय आहे ते बाबराव.
हम्म. कामाचं स्वरूप नीट सांगा तर आम्ही करणार, नाही तर आम्ही निघालोच.
हा हा, ते बाई ती ती चंपाबाई तर अजिबात थांबणार नाही.
नाही नाही, ये बा. ये बघा, मी काय म्हणतो ऐका, ते तुम्हाला सांगू, एवढले झाले एवढले.
हा. मग तुम्ही ठेवलेच का एवढा वेळ?
अहो बायाच भेटा ना. अहो काय झालं, मला टाईम भेटा ना आणि बाया भेटा ना.
हा. हम्म.
मग एक तर मी बायाकडूनच करून घेतोय.
बर.
हा का? म्हणजे तुम्हाला माणसं भेटलीच नाही का?
नाही ना, म्हणलं या, म्हणलं मला आधीच शांत कसं आलो पाहिलं, तो कसं आलो, तुला आल्या आल्या विचारलं नाही का
हम्म.
हा हा
कुठं जाते बुवा तू? तू म्हणे अर्ध्या घरीच आहे म्हणा, बरोबर.
बरं मी काय बोलते, किती किलो आहेत आता?
काय किलो नाही बाई, डायरेक्ट अशी झाली अशी आणि फुटायला लागली.
हा का?
हा, परत डबल फुटायला लागली.
अहो पण तुमच्या शेतामध्ये पीक तरी कोणतं आहे ते तर सांगा.
हा, ते सांगितल्याशिवाय कसं कळणार?
पिकलेलं आहे का ते?
अहो तुम्हाला मी बरोबर सांगतो, पण तुम्हाला सांगू का, एवढले होऊन परत फुटायला लागले.
हा हा का?
हा, खालून फुटायला लागले परत.
आपण काय फुटायला लागले ते खालून?
हा, डबल.
अहो मग तुम्ही ठेवलेच का एवढे दिवस?
तर काय सांगा, मग हेच तर बायाच भेटणार ना.
बाबूराव काय बा हे माणूस आहे तू, पटापटा माणसं लावून घ्यायचे काढून तर.
नाहीतर काय.
अहो भेटणार ना, काय सांगा, परडे वाढून दिला त्यांना तरी नाहीच म्हण.
हा का? हो, पण मी काय म्हणते, नेमकं काय तुमचं फुटायला लागले ते मला सांगा बरं, म्हणजे आम्ही कसं आहे.
हा. कामाचं स्वरूप सांगा काय आहे.
हा
काय तुम्हाला सांगू का बा, आता तुम्हाला ना सांगून देतो, मावाला आहे ना कांद्याचं रान काढायचंय.
हा.
बर.
अरे देवा, कांदे काढायचे का? मग असं म्हणा.
हा, आणि काय झालं, एवढले कांदे झाले आणि ते पाती सगळ्या जळून गेल्या आणि त्याला वरून परत कोंब फुटून राहिली.
हा.
आम्हाला वाटलं एवढलं म्हणजे कोबी बिबी असेल, फ्लावर असेल.
अहो मी तर घाबरलेच बाई, मग आता काळेचं दडदड दडदड ओ राहिले, एवढले एवढले करीत आहे.
अहो काय तुम्ही.
मी म्हणले ये बाबराव काय म्हणू राहिला.
मग डबल फुटले ना ते परत.
हा ना, मग नीट सांगा ना, का कांदे काढायचे मोठाले झाले फुटायला झाले?
डबल फुटले.
हा,
हा
मग आता ऊन जास्त ऊन लागलं तर फुटणारच ना ते.
का तुमच्या तोंडात काही कोंबले?
कसं राहत तुम्हाला तर माहिती आहे शांताबाई, मा पहिल्या पण कसं राहतंय, माणसं पाहायला आला का तेच, बाया पाहायला आला का तेच.
हा, तुमचं बोलणं तसं आहे ना.
पाडू का ह्याच्या खाली?
तुम्ही म्हातारे झाले पण सुधारलेच नाही.
हा ना, पण तुला तर माहिती आहे, तो आकच येतोय का नाही मी, तो
खरंच आहे.
काला
आकच येतोय आणि तो शिवाय होतच नाही काम.
माशिवाय होत नाही.
मला माहिती शांती आणि चॅम्पीच
हा
हो ना.
तेच काढू शकते मावाले फक्त कांदे.
काय हा.
हा का त्याच्यात जास्त गबाळ आहे ना.
ठीक आहे. जास्त गबाळ आहे.
गबाळ आहे म्हणजे तुम्ही निंदले खुरापले नाही का?
हा गबाळ आहे. काय झालं पहिले ते एक चालू हात मारला,
हा.
हा.
पण दुसऱ्याच बायाच भेटला.
तणनाशक का नाही मारलं?
तर नाशक मारून एकदा नेली, पण मागून काय झालं असं गबाळ उठलं तुला सांगतो,
हा ना. हा
पण मी काय बोलते, अरे
हात घालायला जागा राहिली.
हा का?
देवा, मग ते रान जाळून टाकायचं ना एकदम.
हा कस म्हणजे याच्या नुसकाच बाय
चंपा जाळून टाकल्या कांदे आखे करपून जातील.
करप जाते बाजून
मग
हो का?
निघतील.
मग आणि करपल्या उरपाळून गेल्या काय करायचं?
हा काय मला काय घंटे भेटेल?
पण मग ते असे बियाणे तरी कोणतं टाकलं होतं तुम्ही की एवढे मोठे कांदे झाले?
हो मग तेवढं खतन पाणी घातलं ना त्याला.
बरं जाऊ दे मरू दे. हा आपल्याला काय करायचंय त्याचे फुटायला हो नाही तर काय हो.
हम्म हम्म.
ए बाबा रोज चांगला देशील का बाबराव?
अजून काय पण होतं आम्हाला करायचं आहे.
या बाय तुम्हाला दोघीला 500-500 रुपये देईल
चंपे
एक दिवसाचे
काढायचे
500 500.
पर डेचे ना, एक दिवसाचे.
परडे परडे. हा
हा, 700 रुपये.
मी काय म्हणते, आम्हाला ना आम्ही 700 700 दिला.
हा.
बरं बाय मार राहणार गबाळ आहे ना तर अजून 100 वाढवा घ्या.
नाही 100 नाही 200 वाढवा घे.
बरं 200 वाढवा घ्या शांती,
आणि तुमच्याकडे असं पण कोणी टिकत नाही. आता आम्ही राहतोय तर आम्हाला 800 रुपये देऊन टाका, है ना?
हा हा 800 द्या.
म्हणजे 800 देऊ का?
हा
मग
बरं ते नाम्यापेक्षा 100 100 वाढ देतो.
हा,
बरं बाय गबाळ वारून म्हणजे गबाळ आहे जास्त, थोडंसं हात घालून व्यवस्थित, आणि एक कांदा
हा हा
आम्ही चांगलं भुसभुशीत करून टाकू जमीन तुमची.
राहिला नाही पाहिजे.
हा तुम्ही काही टेन्शन, तुम्ही जर पाहायला आले ना तुम्ही म्हणशा बाबा बा यांनी निर्मळ करून टाकलं.
ठीक आहे.
आता पाहायला काय मी तिथेच राहणार आहे तिला काय. हां नाही दिवसभर नाही राहणार, पण गारकेला जाईल ना मी.
हा तुम्ही काय दिवसभर आमच्या पाशी बसणार आणि मग? हा मग द्या ना दाखवून
कसे काढीत आहे तुम्ही,
ठीक आहे.
चाला ना तुम्ही.
कसे काढीत आहे तुम्ही?
हा, चला चला,
हां
काय काढते?
दाखवून द्या.
कांदे. बरं मी काय आणतो, चला मी मावाला दाखवतो तुम्हाला
हा
काय?
काय?
रान रान.
हा हा हा.
हा हा
पण हे बाय तोंडात बोट घालू नका बरं का, तिकडे गेल्या हो.
नाही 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 नाही.
म्हणजे
हा तिकडे तुम्ही परत माझी काय आहे?
हा नाही नाही आम्हाला काय रोज आणि दणकावून आम्ही पैसे घेणार नाही.
हा, नाही.
कारण तुम्ही गाबाळ पाहून जर म्हणले ना का परत असं नका म्हणू, हा तोंडाला पाणी येईल तुमच्या परत.
आता तुम्ही बोललात ना की 800 रुपये देणार, तर आम्ही ते काम करायला तयार आहोत.
या बा 8 दिवस काम पुरेल ना आम्हाला?
चला
आठ काय तुम्ही महिना भर सुटायचे नाही माकून.
हा
चल चल, बरं झालं.
हा कारण गबाळच तेवढे त्याच्यात.
म्हणजे हा
ठीक आहे ठीक आहे, आम्ही करून देऊ तुमचं काम.
हां मग चला मग तुम्हाला दाखवतो, चला मग.
चल चल, आपल्याला पर डे पण चांगला मिळतोय है ना?
चला. हा हा 800 रुपये रोज.
800 रुपये आपण 10 दिवसात उरकून टाकू काम.
हा हा.
हं?